तरी मित्रमंडळी, आता ते वेल मग उतरनाव आणि आता चला बरं केक बिक लिले तर आयुष केक लिलेव. तर चला नाव टाकी लेव दक्षिणा, तर नाव टाकी लिदा मस्त दक्ष. ते आम्ही मस्त केक बिक लिली आहे, देखा तावने हातमा केक. Happy birthday to you. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज ना व्हिडिओ धमाकेदार होणार, कारण की आज हो आमना दक्षुना बर्थडे.
चल, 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 चल. ए, गाडी स्टार्ट कर.
तर आम्ही चालना घर, कारण की आमनी शुभांगी काही ना कटाई उठण्यात, घर चाला, घर चाला, घर चाला. तर आज घर चालना, बठ्ठा बिडार बिडार आवरीसनी आणि आमना दक्षुना बर्थडे, तर त्याला काही विश करेल नाही आम्ही, काही सांगेल नाही. पण गुपचूप जाऊस पिंपनेर मग मस्त केक बिक लेऊस आणि संध्याकाळला वावरमा जाऊस, वावरमा राहता ना त्या, तर वावरमा जाऊस मस्त साजरा करूस, केक बिक लिसनी बर्थडे करूस. तर तोपर्यंत कंटिन्यू देखा आपला व्हिडिओ. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पटापट. तर चला बरं, निघजा आता, तयारी वियारी करजा. तर आता मोठी गाडी ली जाऊस मस्त पैकी आणि धाकली गाडी रूम बीम लाई देऊस मस्त. आणि देखा फुल तयारी चालू, बठ्ठा इस्कडा ग्या, जशा बदली करीन चालना वशाज. ताई देखा पूर्ण साहित्य भरीसनी गाडी कचाकच भराई जाईन डायरेक्ट, आम्हाला बसाल सुद्धा जागा नाही राव नाही डायरेक्ट, इथला बेकार कचाकच जागा भरे राहील. तर देख, या देखा, या देख, पूर्ण बिडारा आवरीली चालणार डायरेक्ट, थोडंफार भांडाच राहतील फक्त अठ बस, दुसरा काहीच नाही. तर चला पटापट तयारी कर जाईन निघ जा आम्ही. तरी मित्रमंडळी चला बट अशी तयारी बियारी करायला आता अजून आवर सावर चालू. तोपर्यंत मै मस्त दाढी बिडी करलेव, कारण की दुपारना 1:30 वाजी ग्यात आणि आम्हाला आटली नाही करता 4 तरी वाजी जातील, तर पटपट तयारी करू. तरी मित्रमंडळी बट अशी तयारी होई गई, या देखा बडा तयार होई जाईल, पण मग त्याच कपडा सामू जावासाठी काय घर जाणार आणि काय त्याशिवाय.
मगर क्यों?
तर तुम्ही आता त्याच कपडा साम, पण ना पाणीनं वातावरण जबरदस्त, तर काय करवा, थोडं टाइम थांब जाता. हो देखा खूप वातावरण आणि पाणी पडा लाग्या शितळा. हो देखा पाणी बी शितळा पडा लाग्या, त्यामुळे थोडं टाइम थांब जा, नंतर जाऊस. तरी मित्रमंडळी अर्धा तास वाट देखा, तरी पाणी राहीना, उलटा जास्तही राहीना. तर आता निघजत आहे पाणी मग खूप वाईट वाट राहीना मला, कारण की गाडी 3 तास मै धुवायला लागणार, गाडी धुवायला लगीन करता जाईल होती. तर आता तशाच जाना पडीन, गाडी खराबच होईन, बट इकडं जर वातावरण व्हाया तर. तर चला तर अजून सकाळ दोनास पडीन, परवा लगीन ना, तर मग अजून 3 तास लागतील, खूप मेहनत लागत धुवायला, त्यामुळे बरोबर नाही जीव करत होता, पण चला आता निघू. तर चला मित्रमंडळी आता निघज, 4 वाजी ग्यात, त्यामुळे वेळ बी जास्त होई ग्या आणि बर्थडे बी दक्षुना, तर पटकन निघज आणि केक बिक लेवनी लवकर जायला पाहिजे 6-7 वाजेपर्यंत. तरी मित्रमंडळी देखा पाणी एकदम जोरमा सुरू आणि आम्ही तर ह्याच निघणार आता. तरी मित्रमंडळी आता ते वेल मग उतरणार आणि आता चला बरं केक बिक लिहिले दक्षुना बर्थडे आहे तर मस्त. तर चला आता आठ मस्त हॉटेल देखू केक बिक आणि लेव बरं.
तर या देखा मित्रमंडळी, या अशा प्रकारे केक हत. तर कंता लेवाना ती देखो बरं आता. देखा. तर मित्रमंडळी, अठ आईस केक हत, पण कितना? 250 ना? 250. 250 रुपये का? पण पागळी दादा काय करता देखो बरं अंदाज. तर चला आता हो केक चॉईस कर लेव. तर आईस केक ली लेव, 2 तास राहील म्हणत तो सांग. तर काय वाव नाही, पागळाव नाही. तर चला नाव टाकी लेव दक्षिणा. तर नाव टाकी लिदा मस्त दक्ष. ते आम्ही मस्त केक बिक ली लिदा आहे, देखा तावने हातमा केक. आणि आता आठ मेणबत्ती ली लेव, तर भेटण्यात नाही बड्डेला मेणबत्ती, स्पेशल केकला खोसाला. मित्रमंडळी, आता निघ कॅन्डल बी लेवाय ग्यात मस्त. तरी मित्रमंडळी, आता पोचनाव आम्ही वावरमा. संध्याकाळना 7 वाजेलत आणि मग आम्ही घर बी ग्याव, पण घर काही चाबी भेटणी नाही, तर डायरेक्ट वावरमा ग्याव. आणि आता जायचं बड्डे करायला, चिवडा बिवडा काढ राहीना त्या गाडी म्हणे आणि केक वगैरे लिस मग आता बड्डे करूस. तरी मित्रमंडळी, आम्ही गाडी अठ डेंगडावर लाई दिदी आणि या देख, या पुढे निघण्यात बाग बाग. तरी मित्रमंडळी, आता वावरमा पोचनाव. तरी मित्रमंडळी, आमना बड्डे बॉय आहो, आमना दक्षू आणि तेना मित्र म्हणजे आमना गुड्डू भाऊना पोऱ्या तो. आणि आया बसनी अट्टा तर आमना मस्तपैकी आता अठ वरण भात आणि शिया बन राहण्यात. आज बड्डे बनी. तर चला बरं, आता साजरा करणा पडेल थोडा टाइम. आमनी ताऊ कवनी सांग राहिनी केक ले, केक ले, तर लय बनाव आता. तरी मित्रमंडळी, या देखा आमना बड्डे बॉय अठ आणि हो केक. तरी मित्रमंडळी, आमनी दिदू कॅन्डल लाई राहिनी, मेणबत्ती आहे या देखा. तर आता आमना बा मेणबत्ती पेटा राहिना आणि बड्डे मस्त आता सुरुवात होईन बड्डेनी. आणि आमना पाहुणे मंडळी आया आणि बटना अशी बसणार अठ. तरी आता आखना करायनात तेना मम्मी पप्पा बड्डेना. तरी आमनी दक्षुना आरती बिरती करली दा आणि फूक फूक आणना फूक आता. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. एक एक एक. हा, सकाप. Happy birthday to you. तरी आपला दक्षिणा बड्डे वैया. आता खांड काप, अशा तुकडा कर. तर अशा प्रकारे आमना दक्षिणा एकदम सुपर साजरा होई बड्डे. आणि या पाहुणे मंडळी अठ, तर आता चिवडा बिवडा मस्त वाटूस बट पाहुणे मंडळी साला. आणि मस्त आम्ही चिवडा आणि केक खाऊस.
अभी मजा आएगा.
तर मग आमनी ताव खावाटायनी केक त्याला. तरी थांबा, थांबा. तर आता खाऊ घातलं.
थोडासा काढून केक. ताईला खाऊ घालणार. जास्त नको थोडस.
आता घालू, शुभांगी. आता शुभांगी खाऊ घालणार तिला, बर्थडे बॉयला. मोठी ताई. मोठी ताई तिनी. तर आता शुभांगी ताईला खाऊ घालना. आता आखण्या करायनी. दक्षुने आखना कर दे आता. पहिले आखना कर देवा. केक कापानी पहिलं. केक कापीसनी आखना करणं लावा.
वा.
तो निमित्त खावाय चाल ना ते ना. आपाला काय उराईल तो. <laughs> आखना करता करताच आपी खावाड देवस तिला.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
ना भाऊ? हं? आता बटना अशी करायला टाकना. अशा प्रकारे आखना होई आता. आता मोठी मम्मी करायनी. हर हर महादेव. <laughs> देव. तरी मित्रमंडळी, आता शुभांगीची मम्मी आखना करायनी. तर देखा. अशा प्रकारे आखना वय बडा आता. मग आता प्रणवदा आखना कर मस्त. मग अशा प्रकारे आमना दक्षना बर्थडे साजरा होई गया आणि आता अंग केक आणि चिवडा दिलाय ना. तर आता वटी मंडळी नाश्ता करायनी केक आणि चिवडा ना.
सिस्टम पाड़ देंगे.
तरी मित्रमंडळी, बड्डे बिड्डे वही गया आणि आता बटा पाहुणा निघी गयात. तरी आता आम्ही जेवणला बस राहिना हो. आमना वरण भात. तर चला आता जेवणला बस. आया बी बसनी मस्त. तिला वाढ दिदा. आणि शुभांगी बी आपला ताऊ बी बशी गई जेवणला. आता आम्ही बस आणि शुभांगी राहिनी फोनवर बोली आत्या बाईला तिने. तरी मित्रमंडळी, आमना बड्डे बिड्डे साजरा होई गया आणि आता जेवण बी होई गया. तर बाकी मंडळी झोपी गई, बाकी टीव्ही देखी राहणार. तर कशा वाटना ब्लॉग? जर ब्लॉग आवडणार तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.